गावठी पिस्तुलासह तस्कर गजाआड. धुळे तालुका पोलिसांनी शुक्रवार दिनांक 28 जून रात्री केलेल्या कारवाईत आतिक रफिक शेख, वय 27, राहणार संभाजीनगर याला गावठी पिस्तूल आणि दोन काडतुसांसह अटक केली. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत एकूण 37,000 रुपये आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आतिक शेख बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगून आर्वीकडून मालेगावकडे जात असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने राष्ट्रीय महामार्गावर सापळा रचून आतिकला ताब्यात घेतले. त्याच्याकडील बॅगेच्या झडतीत एक गावठी पिस्तूल आणि दोन काडतुसे आढळली. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महिला पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील पुढील तपास करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, taluka police station Dhule. परवा 28/6/25 रोजी आर्वी दूरक्षेत्र हद्दीमध्ये आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक माणूस अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये PSI Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ, आर्वी दूरक्षेत्र आणि इतर DB staff यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या 2 दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.